नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा आहे की बऱ्याच जणांना वाटत असेल की बाबा हे काम होतंच का? तर हे बघा, मी स्वतः कंपनीची ओनर आहे आणि हे काम मला सुद्धा करावं लागतं. कारण असं आहे, कारण आपल्याकडं ऑर्डरचा रेशो खूप जास्त आहे आणि तुम्हाला माहितीच असेल की ह्या 2-3 महिन्यानंतर आपले सर्व सीझन चालू होतात. मग त्यामुळं आपले जे कॉन्ट्रॅक्ट असतात ते कॉन्ट्रॅक्ट आपल्याला कंप्लीट करावे लागतात. तर त्यामुळं आपल्याकडं कितीही जरी महिला असतील वर्कर म्हणून किंवा कामासाठी तरी आपल्याकडं कमीच आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांना हे सांगतो की बाबा तुम्ही जॉईन झाल्यानंतर आम्हीच माल घेणार आहोत. जर एखादा कोणी मटेरियल तयार करत असेल तर बाबा साधारणतः दिवसभरामध्ये तुम्ही 3 ते 4 तास जरी दिलात तर तुम्ही 250 ते 300 रुपये नक्कीच कमवू शकतात. आता याच्यामध्ये बघा, तुम्ही पाहू शकत असाल आम्ही पण माल तयार करतोय. माल करणं खूप सोपं आहे. आता हे पाहू शकतात, ठीक आहे. आता भरपूर सारा माल जो आहे तो आम्ही बनवतो रोजचा डेलीचा. आम्ही कमीत कमी दोघी मिळून एक 3-4 तास आमचा वेळ देतो आम्ही याच्यासाठी. तर जवळपास आम्ही दोघी मिळून 1 किलो माल तयार करतो रोज डेली, ठीक आहे. असं नाही आहे की बाबा आम्ही फक्त तुम्हालाच करायला सांगतो, आम्हाला कुठला एक्सपिरियन्स नाही आहे. एक्सपिरियन्स खूप आहे या कामाचा, म्हणूनच आपण एवढं टायमिंग लावून सुद्धा हे कामं सांगतो करायला, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट अशी की तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन लावू शकता. जर दिवसभरामध्ये जर तुम्ही 4 तास देत असाल तर तुम्ही 300 रुपये कमवू शकायला लागल्या, ठीक आहे, 4 तासामध्ये. तर समजा तुम्ही महिना किती कमवायला लागल्या, 9,000 रुपये महिना कमवू लागल्या. समजा तेच जर तुम्ही 2च तास देत असाल तर तुम्ही किती कमवू शकता, साधारण 5 ते 6 हजार रुपये. मलाही माहिती आहे महिलांना भरपूर कामं असतात घरामध्ये, ते कामं सगळे करून त्यांना ते करावं लागतं. तर माझं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही 3 तास या कामासाठी द्या आणि तुमचा 1 ते 1.5 तास तुमच्या मोबाईलवर द्या. मोबाईलवर म्हणजे काय की जसं की आता आपली जी प्रोसेस आहे प्रमोशनची, जसं मी सांगितलं आहे की प्रमोशन पण तुम्हाला करायचं आहे. तर समजा तुम्ही दुसऱ्या महिलांना रोजगार देताय, एखादा महिलेला रोजगार देणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट करताय तुम्हीही आणि मीही. जर आपण महिलांना जर रोजगार देतोय, 4 पैसे त्या महिला घरामध्ये बसून कमवू शकत असतील तर काय हरकत आहे, है ना. तर त्याच्यामुळं म्हणणं असं आहे की तुम्ही रोजचे 3-1 तास या कामासाठी द्या. उरलेले संध्याकाळची जी वेळ असते आपली, स्वयंपाक वगैरे झालं, जेवण झालं की आपण मोबाईलवर असेही रील्स स्क्रोल करतो, फेसबुकवर असतोच, बरोबर आहे. तर तेवढ्या वेळेमध्ये तुम्ही जाहिरात करा, सोशल मीडियावरती जाहिरात करा. त्यानंतर तुम्ही स्टेटस ठेवा, रील्स बनवा. रील्स बनवल्यानंतर सुद्धा खूप साऱ्या महिला तुमच्याकडं जॉईन होतील, कारण की ते तुमचं एक्स्ट्राची अर्निंग असणार आहे. जर तुमची 50 लोकांची जर तुमची टीम झाली, साधारण 50 लोकांची टीम झाली आणि प्रत्येक महिला म्हणजे प्रत्येक जणी प्रत्येक जणी नी समजा ठरवलं की बाबा दिवसभरामधून मला 3 तास जरी द्यायचं आहे आणि समजा साधारण 50 लोकांची तुमची टीम आहे, ठीक आहे.
हॅलो.
मग 50 लोकांची टीम आहे, प्रत्येक महिला रोजचे 2 ते 3 तास द्यायला लागली.
हं, हं, हं.
समजा प्रत्येक महिला रोजचे एक 200च पॅकेट्स तयार करायला लागली, म्हणजे तुमच्या अंडरमध्ये 50 महिला आहेत तर किती पॅकेट झाले तुमचे तयार साधारण?
कोणता व्हिडिओ म्हणताय? हं, हं, हं. हं, हं, हं.
एका जणीचे 200, 50 जणींचे किती झाले?
हो, हो, हो.
जवळपास आय थिंक सो 10-1 हजार पॅकेट्स तयार होतील रोज.
नाही, नाही, गरज नाही. आहे ना ॲड्रेस. ॲड्रेस दिलेला आहे ना त्यांचा.
डेलीचं बोलते मी, डेली डेली 10,000 पॅकेट्स.
आहे आमच्याकडे ॲड्रेस त्यांचा.
म्हणजे डेली जर 10,000 पॅकेट्स म्हणलं तर मल्टिप्लाय जर त्याला 10 पैसे जर केलं तर जवळपास तुम्ही कितीतरी पैसे कमवू शकता.
मी चेक करून सांगते. हां.
कॅल्क्युलेशन तुम्हीच लावून घ्या. सध्या मी वस्त्रमाळी बनवते तर तुम्ही कॅल्क्युलेशन्स लावून घ्या.
हं, हं,
म्हणजे डेली तुमच्या अंडरमध्ये जर 10,000 पॅकेट तयार होत असतील तर 10,000 मल्टिप्लाय 10 है ना, खूप मोठं कॅल्क्युलेशन होते.
हं, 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 हं.
म्हणजे डेली तुमच्या अंडरमधील ज्या बायका आहेत त्या बायकासुद्धा काम करायला लागल्या.
बरं बरं, मी चेक करून सांगते तुम्हाला, ठीक आहे. हां, चालेल.
जसं की मी माझ्या अंडरमध्ये 5,000 महिला आज काम करतायत. 5,000 महिला पैकी रोज आम्हाला माल येतो. रोज जर आमचं माल येत असतो आम्हाला रोज कमीत कमी 50-60 हजार पॅकेट्स येतात आम्हाला रोजचे डेलीचे. तर कॅल्क्युलेशन्स लावा किती मोठं गणित आहे हे. म्हणून महिलांना रोजगार द्या आणि स्वतःही रोजगार करा, हा आमचा उद्देश आहे, हे आमचं म्हणणं आहे. आणि हा हँडमेड माल आहे, ठीक आहे. हँडमेड माल असल्यामुळं हा माल खूप जातो. विशेष म्हणजे याला ऑप्शन्स नाही आहे व्यापाऱ्यांकडं, कारण की आपण एवढा सुंदर माल बनवून देतो, एकसारखा माल बनवून देतो त्यांना, ट्रेनिंग पण तशीच देतो. व्यापाऱ्यांना आपल्याशिवाय ऑप्शन नाही आहे, कारण की आपलं प्रोडक्शन खूप छान आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे ऑलरेडी व्यापाऱ्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत आणि खूप मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट आहेत, ठीक आहे. तर सर्व महिलांनी अशा प्रकारे छान काम करा आणि डेलीचे कमीत कमी 2-3 तास द्या. मीही देते 2-3 तास. साईड बिझनेस थोडासा वर्कर म्हणून पण काम करून पाहत असते मी, कारण की गरज आहे मालाची, खूप गरज असते, तेवढाच माल होतो आमचाही, म्हणून मी रोज 2-3 तास तर नक्कीच देते. तर तुम्हीही 2-3 तास या कामासाठी द्या, 2 तास तुम्ही ऑनलाईन कामासाठी द्या. ऑनलाईन कामासाठी तुम्ही रात्री समजा 7:30-8 नंतर जरी दिलात तरीसुद्धा खूप छान तुमचं काम होऊ शकतं, ठीक आहे. जास्तीत जास्त टीम वाढवण्याचा प्रयत्न करा.
हॅलो.
टीम वाढवला तुम्ही एखाद्या दिवशी काम नाही केलं तर तुमच्या अंडरमधल्या ज्या महिला आहेत त्या नक्कीच काम करतील.
हॅलो. हां, बोला ना.
आणि आता 701 रुपयापासूनचा ID चालू आहे, म्हणजे 701 रुपयापासून तुम्ही हे काम करू शकता.
काय काय?
पॉईंट्स याच्याच तुम्हाला मिळतात.
हं.
ठीक आहे, thank you.
आपलं साडी आणि मशीन आहे.